नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kailas Pund आपले स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ज्या बटाट्याच्या प्लॉटमध्ये उभे आहे हा प्लॉट लागवड करून आज 40 दिवस झालेले आहे आणि या प्लॉटसाठी आपल्या IMC कंपनीचा ॲग्रो ग्रोथ बूस्टर, त्यासोबत आपल्या IMC कंपनीचं ॲग्रो ॲक्टिवेटर या दोन प्रोडक्टचा वापर केला गेलेला आहे. तर आज आपण प्रत्यक्ष त्यांना शेतकऱ्यांना विचारूया की त्यांनी या प्रोडक्टचा वापर केल्याच्यानंतर त्यांना याच्यामध्ये काय फरक जाणवलेला आहे आणि बटाट्याची क्वालिटी किंवा जी ग्रोथ आहे त्याच्यामध्ये काय फरक झालेला आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. धनसिंग रूपचंद बारवाल, मुक्काम पोस्ट कानोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
बरं, हा जो प्लॉट आहे हा लागवड करून आज आपल्याला किती दिवस झालेले आहे?
हा सर एकदम आता 1 महिना 10 दिवसाचा प्लॉट आहे हा.
बरं, आणि याला आतापर्यंत आपण किती फवारण्या घेतलेल्या आहे?
त्यांना बघा 3 फवारण्या झाल्या आतापर्यंत.
बरं.
3 फवारण्या झाला, बेसळ डोस दिला त्याला सुरुवातीला.
बरं.
जिओ ग्रीन आणि DAP.
बरं, जे झाडाची जी ग्रोथ आहे किंवा जी त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा आज कुठल्याही आजाराचा प्रादुर्भाव नाही, तर याच्यामध्ये तुम्हाला जो बुस्टर ॲक्टिवेटरचा रिझल्ट आहे तो कशा प्रकारे मिळालेला आहे?
रिझल्ट वगैरे एकदम बढिया आहे, एकदम छान आहे आणि सगळ्यांनी ते वापरावं.
बरं.
आता अशी ग्रीनरी आणि क्वालिटी कोणाची नाही आहे सुरुवातीच्या बटाट्याची.
बरं. बरं.
पण मग आता कसं आहे असतं, लोक आपलं चांगलं आहे आपलं चांगलं आहे असंच म्हणता, पण आता हे लोकच पाहतील चांगलं आहे का वाईट आहे, असं आम्ही काही सांगू शकत नाही एकदम.
बरोबर. तर जो अनुभव तुम्हाला आता आलेला आहे, म्हणजे या आता आम्ही पण आज लगभग भरपूर ठिकाणी बटाट्याचे प्लॉट बघितले. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर सध्या ज्या शेतकऱ्यांनी बटाट्याची लागवड केलेली आहे तर भरपूर ठिकाणी करप्याने बटाट्याचे प्लॉट हे खराब झालेले आहे आणि 40 दिवसाच्या स्टेजमध्ये असताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे या स्टेजपर्यंत येईपर्यंत तुमच्या झाडाची ग्रोथ चांगली आली पाहिजे. सोबतच त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य आजार किंवा किडीचा प्रादुर्भाव जर नाही झाला तर या पद्धतीने झाडाची ग्रोथ वगैरे चांगली होती, जेणेकरून नंतर आता इथून पुढे जे बटाटे खाली लागणार आहे त्याचे चांगल्या प्रकारे पोषण होईल, वजन वाढेल आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी मिळेल. तर आता आपण हे प्रोडक्ट वापर करून समाधानी?
हो ना सर, समाधानी तर आहेच ना. आता हे 5 क्विंटल बटाटे याच्यापासून आपल्याला अपेक्षा आहे जवळपास 80 क्विंटलची आणि ते निघणारच.
बरं,
आणि त्याला समजा 1200-1500 रुपये जरी गेले तर त्याचे लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये बनणार.
चालेल,
असं कमी खर्चामध्ये व्यवस्थित म्हणजे उत्पन्न होणार.
तुम्हाला त्याच्याबद्दल शुभेच्छा, 100% तुम्हाला तेवढं उत्पन्न होईल. मित्रांनो, एवढं सांगू शकतो, जर आपण हे बटाटा पिकाची लागवड केली असेल आणि किंवा करणार असाल तर सुरुवातीपासून जर आपण IMC कंपनीचा ॲग्रो ॲक्टिवेटर आणि सोबतच IMC कंपनीचा ॲग्रो ग्रोथ बूस्टर याचा जर वापर आपण फवारणीद्वारे करताय किंवा ड्रीपद्वारे जरी करताय तरी आपलाही प्लॉट अशा पद्धतीने बनवू शकतो. आणि लागवड करताना जर आपल्याला बीज प्रक्रिया करायची असेल तर त्यासाठी आपण IMC कंपनीचं सीड केअरसुद्धा त्याला चांगल्या प्रकारे वापरू शकतो, जेणेकरून पुढे येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची बुरशीजन्य जे जमिनीतून येणारे आजार आहे ते येणार नाही आणि मर वगैरे होणार नाही, जेणेकरून उगवण शक्ती ही 100% चांगली होईल. तर यासाठी आपण सीडकेअरचा सुद्धा वापर करू शकतो. आणि या दोन प्रोडक्टचा आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत कमीत कमी 2 ते 3 स्प्रेमध्ये एक 15-15 20-20 दिवसाच्या अंतराने आपण बटाटा पिकासाठी वापर करू शकतो. तर एवढं सांगेल, आपणही आपल्या पिकासाठी वापर करून बघा. धन्यवाद.